श्री स्वामी समर्थ. पूजा पठण करणाऱ्या प्रत्येकाला या 15 गोष्टी अवश्य माहिती असायला हव्यात. मैत्रिणींनो, धर्मग्रंथामध्ये पूजापाठ संबंधित अनेक महत्त्वाच्या बाबीचा उल्लेख केलेला आहे. जर पूजा करताना या गोष्टी लक्षात घेतल्या नाहीत तर पूजा पूर्ण फलदायी होत नाही. इतकेच नाही तर अशी पूजा अमान्य देखील मानली जाते. म्हणूनच देवी देवतांची पूजा करताना या गोष्टीकडे लक्ष देणे आवश्यक आहे. जर तुम्ही काही चुका करता तर शुभ फळाऐवजी देवी देवतांच्या रोषाला सामोरे जावे लागू शकते. तर चला जाणून घेऊया की पूजा करताना कोणत्या गोष्टीचे पालन करणे आवश्यक आहे. 1. नेहमी श्री गणेशाची आराधना करून पूजेला सुरुवात करावी. श्री गणेशाला तुळशीचे पान अर्पण करणे टाळावे, कारण असे केल्याने दोष लागतो. शिवशंकराला कधीही केतकीचे फूल चढू नये. 2. अनेक जण अगरबत्ती वापरतात, जी बांबूपासून बनवलेली असते. धर्मशास्त्रामध्ये अगरबत्तीचा उल्लेख नाही. सर्वत्र धूप याचा उपयोग करण्यास सांगितले आहे. अगरबत्त्या रसायनाने तयार केल्या जातात. मग बरं देव बांबू आणि रसायनाने का बरे खुश होतील? त्यामुळे अशा गोष्टी टाळाव्यात. म्हणून अगरबत्तीचा वापर शक्यतो टाळावा. 3. देवी देवतांना टिळक नेहमी अनामिका म्हणजेच चतुर्थ बोटाने लावावे. शुद्ध तुपाचा दिवा डाव्या बाजूला आणि तेलाचा दिवा उजव्या बाजूला ठेवावा. तुपासाठी पांढऱ्या रुईची वात आणि तेलासाठी लाल धाग्याची वात सर्वोत्तम मानली जाते. कधीही तुटलेला दिवा वापरू नये. तसेच शिळे फुलं, पत्र अर्पण करणे वर्ज्य आहे. पूजेनंतर देवाला नैवेद्य अर्पण करणे आवश्यक आहे. 4. पूजेमध्ये पवित्रतेचे विशेष पालन करावे. आंघोळ न करता फुलं, पत्र तोडून देवाला अर्पण करणे शास्त्रात अमान्य आहे. तुळस तोडताना आंघोळ केलेली नसेल तर किंवा हात न धुता ती तोडणे निषिद्ध आहे. जिथे आपले पूजास्थळ आहे तिथे कधीही जडवस्तू किंवा जुने कबाड सामान ठेवलेले नसेल याची काळजी घ्यावी. 5. हिंदू सनातन धर्मात पंचदेव मानले गेले आहेत. प्रत्येक दिवशी पूजा करताना सूर्यदेव, श्री गणेश, दुर्गा माता, भगवान शिव आणि विष्णू हे पंचदेव मानले जातात. यांची पूजा आवश्यक करावी. यामुळे घरात शांती व समृद्धी नांदते. 6. आंघोळ न करता पूजन करणे किंवा देवाचे वंदन करणे अशुभ असते. शुद्ध वस्त्र परिधान करूनच पूजा करावी. काही लोक आंघोळ करून लगेच पूजा करतात, पण असे करणे निषिद्ध मानले जाते. माचीस किंवा अगरबत्तीची ज्योत फुंकर मारून विझू नये. हाताने हवा करून हळूवार विझवावी. शंख वापरल्यानंतर त्याला धुवून ठेवावे. पूजास्थळी मद्य, मृतांची फोटो, वाळलेली फुले यांचा ठेवा नसावा. 7.
पूजा करताना आपले तोंड पश्चिमेकडे असावे आणि मंदिराचे किंवा देवाचे तोंड पूर्वेकडे असावे. कधीही मूर्तीच्या समोर पाठ करून बसू नये, देवाच्या समोरच बसावे. 8. एका दिव्यापासून दुसरा दिवा लावू नये, याने दारिद्र्यता आणि आजार वाढतात. दिवा नेहमी योग्य दिशेने ठेवावा. दिव्याने अगरबत्ती पेटवणेही दारिद्र्यतेचे कारण ठरते. देवीच्या उजव्या बाजूला तेलाचा आणि डाव्या बाजूला तुपाचा दिवा लावावा. कधीही जमिनीवर दिवा ठेवून प्रज्वलित करू नये. अशाने धनाची बर्बादी होत असते, तसेच आर्थिक नुकसान कारक ठरते व घरात अशुभता येते. पूजेदरम्यान जर गुरु मोठी किंवा पूज्य व्यक्ती आली तर उठून नमस्कार करावा. त्यांच्या आज्ञेनेच पुढची पूजा पूर्ण करावी. 10. कमळ 5 रात्री, बेलपत्र 10 रात्री आणि तुळस 11 रात्रीपर्यंत शुद्ध करूनच पूजेसाठी वापरावीत. 11. शाळीग्रामावर अक्षदा चढू नये. लाल रंग मिश्रित तांदूळ चढवावा. चंदन तांब्याच्या पात्रात ठेवले तर ते अपवित्र होते. चर्मपात्रात गंगाजल ठेवू नये. पातळ चंदन व वितळलेले तूप अर्पण करणे वर्ज्य आहे. 12. जिथे पूजेला मान दिला जात नाही आणि ज्ञानी लोकांचा अपमान होतो तिथे दारिद्र्यता, मृत्यू आणि भय वाढते. 13. सर्व प्रकारच्या पूजेत तांदूळाचे महत्त्व आहे. तुटलेला तांदूळ वापरू नये. तांदळाला हळद घालून पिवळा रंग करून अर्पण केल्यास शुभ मानले जाते. पूजेदरम्यान दिवा विझू नये, याने पूजा अपूर्ण होते. 14. पूजेमध्ये कुलदेवता, वास्तुदेवता, ग्रामदेवता यांचा अवश्य समावेश करावा. विचार करावा, ज्यावर बसून पूजेत सहभागी होतो ते आसन पायाने ढकलू नये, हातानेच सरकावे. 15. घाणेरड्या कपड्यामध्ये पूजा करू नये, यामुळे दारिद्र्यता येते असे मानले जाते. पूजेदरम्यान मन शुद्ध ठेवावे. वाईट विचार पूजा निष्फळ करतात. पूजेमध्ये वापरलेली फुलं वाळल्यावर फेकू नयेत, ती पवित्र नद्यामध्ये विसर्जित करावी. ही सर्व माहिती आपल्याला आवडली असल्यास आपण व्हिडिओला एक लाईक करावा आणि चॅनलला सबस्क्राईब करावे. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.